सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा शहरात सध्या चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. म्हाडा कॉलनीत राहणाऱ्या एका न्यूज चॅनलच्या पत्रकाराच्या घरी जवळपास एक लाखाची घरफोडी झाल्याची बाब पंधरा जानेवारीला दुपारी बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत प्राप्त माहिती अशी की पुढारी न्यूज चॅनलचे जिल्हा रिपोर्टर संदीप वानखडे बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनीत राहतात. मागील बारा जानेवारीला ते परिवारासह बाहेरगावी गेले होते. बुधवारी दुपारी ते घरी परतले असता मुख्य दार दरवाजाचे कुलूप तुटलेले होते. त्यांनी आत जाऊन बघितले असता बेडरूममधील अलमारीतील सामान अस्तव्यस्त पडलेले होते. त्यांनी पाहणी केली असता नऊ ग्रॅम सोन्याची पोत आणि नगदी पस्तीस हजार रुपये असा एकूण जवळपास एक लाखांची चोरी झाल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. इतकेच नव्हे तर चोरट्यांनी फ्रीजमध्ये ठेवलेले दूध आणि मलाईचा देखील आस्वाद घेतला होता. पत्रकार संदीप वानखडे यांनी तात्काळ बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांना घटनेची सूचना दिली. शहर ठाण्याचे पथक आणि फिंगरप्रिंट युनिट त्यांच्या घरी दाखल झाले व घटनेचा पंचनामा करून ठसे घेतले. म्हाडा कॉलनी हा शहराचा विस्तारित भाग असून या परिसरात अनेक जण येऊन गांजा, दारूची नशा करतात. या भागात कधीही पोलीस पेट्रोलिंग होत नसल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून होत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.